आले. वा वा वा, सगळी दुय्यमची परिभाषा आहे. देवगडे साहेब, काय आहे का? शाहीर साहेबांचा पहिला राऊंड, पहिल्या राऊंडच्या नियमाप्रमाणे शाहीर साहेबांनी मला प्रश्न केला, तर प्रश्नाचं मी सही उत्तर दिलं. शाहीर साहेबांना मान्य नाही. शाहीर साहेब, तुम्हीच म्हणला की माझ्याच एरियामध्ये आहे, तुमचं तहसीलमध्ये. तर शाहीर साहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही जे सांगितलं ते सर्व खोटं आहे, पण शाहीर साहेब, तुम्हाला जे माहित होतं ते तुम्ही सांगायला पाहिजे होतं. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातलं होतं ते सांगायला पाहिजे होतं.
होय ना.
आणि मी जे सांगितलं की अशी कोणती नदी आहे, त्या नदीवर एक बांध आहे आणि त्या बांधावर एक धरण आहे,
हा.
त्याला म्हणते रामा डॅम. तर शाहीर साहेब म्हणते मैना नदी आहे, म्हणते मैना.
तुम्ही शास्त्रातलं नाही विचारलं म्हणा.
शास्त्रातलं वय म्हणते.
हा, योगेशजी आंबाडरे यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस मिळालं. पार्टी अत्यंत आभारी आहे. शाहीर साहेब, तुम्हाला आम्ही बी शास्त्रातलं नाही विचारलं, आम्ही तुम्हाला शास्त्रातलं विचारलंच नाही.
होय ना. नाही.
वेणा नदी म्हणलं, तुम्ही मैना नदी समजले
अगं बाबा बाबा.
आणि मग म्हणता ते मन हे इच्छा हे ते हे कुठं गेलं? हे शरीरावर गेलं.
होय ना.
जसं तुम्ही शास्त्रातलं नाही विचारलं, आखो देखी विचारलं, तसंच तुम्हाला आम्ही बी आखो देखी विचारलं.
विचारलं.
वेणा नदीवर रामा डॅम आहे म्हणलं, तो डॅम कोणी कोणत्या ठेकेदारानं बांधला आणि त्याले गेट किती आहे हे विचारलं तुम्हाला.
होय ना. हा. होय ना, खरं आहे ना.
आणि तुम्ही सांगून राहिले मनातलं याच्यातलं त्याच्यातलं, असं नाही होणार.
नाही.
आता आमच्या शाहीर साहेबाचा आवाज गेला, प्रकृती बरोबर नाही.
कान खोल के सुनो शाहीर, तो मेरे गाने के बोल, अरे सवाल का जवाब देंगे तो तब अपना बोल. तू आगे तुम्हें चलना है तो पहले दरिया का पानी दो. अबे सवाल एक एक सवाल तो मैदान में शाहीर साहेब, प्रकृती बरोबर नाही आहे. ठीक आहे, जोपर्यंत दम आहे तोपर्यंत शायरी जरूर करीन. स्टेजवर मरेन तरी चालते, पण स्टेज सोडणार नाही हे लक्षात ठेवा. ऐका माझा गाणं, मी काय म्हणतो ऐका. अरे दाखव
दाखव आपली, अरे दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, फेराव फेरताई तो जाऊ दे, दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, फेराव फेरताई तो जाऊ दे.
काय?
ए झालं गेलं ते राहू दे, झालं गेलं ते राहू दे, फेराव फेरताई तो जाऊ दे,
दाखव आपली हो किल्ली.
पाहू दे, आणि फेराव फेर ताई तो जाऊ दे, दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, फेराव फेर ताई तो जाऊ दे. झालं गेलं ते राहू दे, झालं गेलं ते राहू दे, फेराव फेरताई तो जाऊ दे. झालं गेलं ते जाऊ दे, आणि फेरावर फेर टाकलं जाऊ दे. अरे दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, आणि फेरावर फेर इथं जाऊ दे, दाखव आपली गुरु किल्ली पाहू दे, फेरावर फेर ताई जाऊ दे. शाहीर साहेब, तुमचं माझं नाव ऐकून हे लोक आले दुरून.
पाय ना.
तुमचं माझं नाव ऐकून हे लोक आले दुरून. बसले आहे शांततेने मनीषा.
आणि बोट
तुझं माझं नाव ऐकून लोक आले दुरून. हे तुझं माझं नाव ऐकून लोक आले दुरून. बसले आहे शांततेने मन आशा धरून. बसले आहे शांततेने मनाच्या धरून.
पाय ना. हा.
अरे इच्छा मनाची, इच्छा मनाची पूर्ण होऊ दे.
हा. हा.
इच्छा मनाची पूर्ण होऊ दे. आणि फेरावर फेर इथं जाऊ दे. दाखवा आपले गोरे किल्ली पाहू दे. फेरावर फेर इथं जाऊ दे. किती आहे गुण तुझ्यात, किती आहे गुण तुझ्यात, पाहिल्यावर दिसून येईल.
हा. पाय ना.
किती आहे गुण तुझ्यात, पाहिल्यावर दिसून किती आहे गुण तुझ्यात पाहिल्यावर ती सोने. ठेवते कान पाहून आता पाण्याने बांधून. ओ जगहिताच्या, जगहिताच्या कार्यासाठी, जगहिताच्या कार्यासाठी लाख जनहिताच्या कामी येऊ दे. अरे फेरावर फेर दाखवा आपले गुरु केली पाहू दे. फेरावर फेर आई जाऊ दे.
थोडीशी मजा
का सांगाव?
थोडीशी मजा आली पाहिजे.
हो, हो. ठीक आहे, ठीक आहे.
नाही तर काय हे?
का सांगाव? 15 दिवस झाले, 15 दिवस झाले, हा माझा मुलगा शाळेत नाही जाऊन राहिला. काय कारण असं? त्याचा मास्तर 15 दिवस झाले घरी आला आणि म्हणे, नागेशजी, तुमचा पोरगा शाळेत मध्ये नाही येऊन राहिला, विचारलं पाहिजे. बापू बंड्या रे, माझ्या लाडाच्या मुला, बंड्या, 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 बंड्या रे, अबे बंड्या.
ओ बाबा, आलो बाबा, आलो.
आलो बाबा म्हणते.
आलो दादा.
आलो बी नाही म्हणते.